मी विजय पाटील सर समज सोशल फाउंडेशन विस्तार अधिकारी ताई नमस्कार नमस्कार ताई आपलं नाव कस अर्चना दुठे आपल्याला काय त्रास होता मला शुगरचा त्रास दोन हजार एकोणीस पासून पाच वर्ष झाले आहे आणि पाहायला मुंग्या पायटुटले हा त्रास मला पाच वर्षापासून आहे आता तुम्हाला सिमटम्स काय होते काय त्रास होत होता काय आता पाहायला मुंग्या तुम्ही डॉक्टरांचे का? ओ, होती होता? शुगर हो, उपचार कंट्रोल व्हायची असं व्हायचं बिलकुल तुमच्या कमी आलेल्या नव्हत्या मग तुमची शुगर जेवणा अगोदर किती होती जेवणा अगोदर दीडशे पर्यंत असायची आणि जेवणानंतर दोनशे लेवल व्हायची तो होता, एक होता।, तो तो होता तुम्ही चाहे, हे न्यूट्रिशनल प्रोडक्ट जे आहे आणि किती दिवसापासून प्रोडक्ट घ्यायला लागलाय दोन महिन्यापासून मी घेतले दोन महिने तुमचा आता सध्याचा रिझल्ट काय सांगतोय माझा जेवणानंतरची शुगर एकशे वी तीस वगैरे आहे आणि जेवणा अगोदरची नॉर्मल आहे म्हणजे शंभर ते एकशे वीस पर्यंत जेवणा अगोदरची आहे आणि आता मी एच बी एन सी काढलाय तो पाच पॉईंट नऊ आहे अरे वा चांगली गोष्ट आहे अभिनंदन आता तुम्ही मला सांगा इतर जे लोक समाजामध्ये शुगर न ग्रस्त आहेत अशा लोकांनी हा प्रॉडक्ट घ्यावा की घेऊ नये असं काय वाटतंय तुम्हाला तुमचा विश्वास आहे इतर लोकांनी त्याचा फरक पडेल मला पडलाय माझ्या तिसऱ्या दिवसापासून तिसऱ्या दिवसापासून तुम्ही पूर्ण समाधानी आहात समाधानी आता आपण जो हा व्हिडिओ बनवतोय हा व्हिडिओ मी इतर लोकांना शेअर करू शकतो का जरूर करू तशी आपली परवानगी आहे धन्यवाद मॅडम